म्हणजे आरोपी अजून आम्हाला सांगितले गेले नाहीत की कोण आहेत, पण संशयित जे आरोपी त्यांना वाटत आहेत त्यांची चौकशी चालू आहे. त्या दिवशी माझा जबाब घेऊन त्या जबाबानुसार त्यांची आता जे त्यांना संशयित वाटत आहेत त्यांना ते तपासाला घेत आहेत. आणि पंकज कुमार सर बी अमरावतीचे आहेत ना, तिथून येत आहेत. हे परत तपास चालू झाला आहे आणि अजून दादा वेगाने तपास, म्हणजे आरोपी जोपर्यंत अटक होत नाहीत तोपर्यंत दादासोबत राहतील, सुप्रियाताई सोबत आहेत, आपले खासदार बजरंग बाप्पा आहेत, सगळेच सुरेश धस अण्णा आहेत, जेवढे आमदार आहेत तेवढे महाराष्ट्रातली लोक सगळे सोबत आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
म्हणजे आता 21 ऑक्टोबरला 2 वर्ष होते त्यांना आता मर्डर करून, पण अजून आरोपीचा काहीच पत्ता म्हणजे तपास काहीच नाही आहे. म्हणजे आरोपी अजून आम्हाला सांगितले गेले नाहीत की कोण आहेत, पण संशयित जे आरोपी त्यांना वाटत आहेत त्यांची चौकशी चालू आहे. तपास माझा आता 17 सप्टेंबर रोजी जॉब झालेला आहे, त्यानुसार बी ते तपास करत आहेत. आणि पंकज कुमावत सरांनी एवढं आश्वासन दिलं आहे मला की आरोपी आम्ही अटक करू आणि तुम्हाला ताई न्याय जरूर देऊ.
या प्रकरणात तुमचा काही जबाब झालाय का आणि जबाबानंतर म्हणजे तुमचं काही त्यांच्यासोबत बोलणं झालंय का SIT सोबत?
माझा जबाब 17 सप्टेंबर रोजी झाला आहे. त्या दिवशी माझा जबाब घेऊन त्या जबाबानुसार त्यांची आता जे त्यांना संशयित वाटत आहेत त्यांना ते तपासाला घेत आहेत. आणि पंकज कुमावत सर बी अमरावतीचे आहेत ना, तिथून येत आहेत. म्हणजे 8 दिवस इथं तपास करत आहेत, अजून जात आहेत, पण ह्या तपासाला मला जसं वाटतंय तसा काही अजून ह्याचा रिझल्ट आलेला नाही. तरी पण मुख्यमंत्री साहेबांना आपलं एवढंच आव्हान आहे की मुख्यमंत्री साहेब तुम्ही अजून स्वतः लक्ष घाला ह्याच्यात, अजून पंकज कुमार सरांना फोन करून ह्या तपासामध्ये अजून वेग आणा आणि आरोपींना तत्काळ अटक करा, एवढंच आहे.
मनोज जरांगे पाटील यांनी या प्रकरणात लक्ष घातलं होतं, त्यानंतरच या सगळ्या प्रकरणाला तपासाला वेग देखील आला होता. त्यांच्यासोबत काही पुन्हा बोलणं झालं आहे का या संदर्भात?
नाही, दादा तर हमेशा सोबतच आहेत. दादांनी तर सांगितलं आहे जोपर्यंत आरोपी फासावर जात नाही तोपर्यंत मी सोबतच राहणार. आणि दादांनी काल पण सांगितलं आहे त्यांच्या पत्रकार परिषदेत की जोपर्यंत महादेवभैयाचे आरोपी अटक होत नाहीत तोपर्यंत मी सोबत राहणार आणि अजून नव्यानं तपास चालू करणार. जो तपास थांबला होता ते दादामुळं चालू झाला आहे. जो तपास यांच्या फोनमुळे थांबला होता तो दादांच्या एका फोनमुळे मुख्यमंत्री साहेबांना जे फोन केला त्याच्यामुळेच त्याचा हे परत तपास चालू झाला आहे. आणि अजून दादा वेगाने तपास, म्हणजे आरोपी जोपर्यंत अटक होत नाहीत तोपर्यंत दादासोबत राहतील, सुप्रियाताईसोबत आहेत, आपले खासदार बजरंग बाप्पा आहेत, सगळेच सुरेश धस अण्णा आहेत, जेवढे आमदार आहेत तेवढे महाराष्ट्रातली लोक सगळे सोबत आहेत. सगळी सोबत असताना आरोपी अजून अटक होत नाहीत ह्याचंच दुःख सगळ्यात जास्त आहे. जोपर्यंत आरोपी तर अटक होणार नाही तोपर्यंत हे न्यायाचा लढा चालूच राहणार.
काय मागणी असणार आहे आणि तुम्ही प्रशासनाच्या या सगळ्या तपासावर समाधानी आहात का?
नाही, समाधानी असं म्हणता येणार नाही. जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत समाधानी म्हणता येत नाही. पण जे दादांनी तपास चालू केला आहे आता त्याच्यावर थोडंसं समाधान वाटत आहे की आरोपीपर्यंत पोहोचतील. पण पंकज कुमार सरांची आपण मुख्यमंत्री साहेबाकडून खुद बदली करून घेतलेली आहे SITमध्ये की तुम्ही ह्या तपासाचा छडा लावू शकाल आणि आरोपीपर्यंत नक्की पोहोचू शकाल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.